भारतीय स्टेट बँक खंदकनाला कोपरगाव शाखेच्या वतीने 2 दिवसीय भव्य कार लोन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून आज शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी या मेळाव्याचा स्टेट बँक ऑफ इंडिया खंदकनाला शाखेचे शाखा व्यवस्थापक अजय भुजबळ यांच्या हस्ते या कार लोन मेळाव्याचे उद्घाटन करून 4 ऑक्टोबर आणि 5 ऑक्टोबर या 2 दिवसीय आयोजित करण्यात आलेल्या कार लोन मेळाव्याचा शुभारंभ करण्यात आला आहे. यावेळी पहिल्याच दिवशी असंख्य ग्राहकांनी या कार लोन मेळाव्यास उपस्थित राहून उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. या मेळाव्यात माफक दरात एका दिवसात कार लोन सुविधा उपलब्ध करून कोपरगावकरांनी या सुवर्ण संधीचा लाभ घेण्याचे आवाहन शाखा व्यवस्थापक अजय भुजबळ यांनी करत या मेळाव्याविषयी अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार. स्टेट बँक ऑफ इंडिया खंदकनाला शाखेतर्फे कार लोन मेळावा आयोजित केलेला आहे दिनांक 4 ऑक्टोबर आणि 5 ऑक्टोबर रोजी. स्टेट बँकेतर्फे माफक व्याजदरात आणि लगेचच कार लोन सुविधा उपलब्ध होऊ शकते. आपल्याला जर का कार लोन घ्यायचे असेल तर नक्की संपर्क साधा स्टेट बँक ऑफ इंडिया खंदकनाला शाखेत. आपण यामध्ये सर्व प्रकारच्या नवीन कार ज्या खरेदी करता त्यावरती आपण कर्ज सुविधा उपलब्ध करून देऊ शकतो. ऑन रोड फायनान्स 90% आपण ऑन रोड किमतीच्या आपण फायनान्स करू शकतो.